मला बोटीतनं नेलतं उचलून. मला पाठाच्या मेडिकलमध्ये वाल्यांच्यात राहिलो होतो मी. मेडिकलवाल्यांनी उचलून असं त्या बोटीत बसले. मग आमचे मालक म्हटले, सगळं घरदार जायला नको, अंशच बुडणार, म्हणून दोघ जण थांबलीत आणि बोटवाला खाली उतरला आणि आमच्या संतोषला माझी मुलगी होती, आम्ही बोटीतनं मग आम्हाला नेलं. मी तर डोळं झाकलं तर फुल आला, त्यावेळेस डोळं उघडलं. सद्गुरू हाय म्हटलं माझ्या पाठीशी. आणि तिथं उतरल्यानंतर म्हणजे पाणी नाही दिसल्यानंतर एवढं मनाला समाधान वाटलं, बरं वाटलं. पाणी आलतं. म्हणजे पावसामध्ये लयच हाल होते, काय सांगण्यासारखंच नाही, लय म्हणजे भरपूर हाल होते. मग ही पोरगं काय काय याला पवायला येत नव्हतं, न्यूजला आला असेल. जे पवत्याले माणसं आहेत ना, त्यांनी घेऊन आले संतोषला आमच्या. आणि हिने घरात होतात ना, मग पप्पासाठी म्हणून हिने ऐकत नाहीत, येतच नाहीत. मग पप्पासाठी म्हणून संतोष आमचा पाण्यात नाही आला, त्या पवत्याल्या माणसाने घेऊन आला. नाही तर ती किड मुंग्या संडासातनी बोळ घातलेल्या आम्ही, ती इटा विटा घातलेल्या आणि त्याच्यातनं एकदम असे बारके बारके सापासारखे ही ती सगळं ती काढल्यानंतर भास भास असे आले.
कोल्हापुरात गेल्या आठवड्यात झालेल्या मुसळधार पावसाने आणि धरणातून करण्यात आलेल्या विसर्गामुळे नद्यांची पाणी पातळी वाढली आणि पंचगंगा नदीला महापूर आला. नदीला महापूर आल्यानं वर्षानुवर्षे नदीकाठच्या गावांना फटका बसतोय. त्यानंतर महापूर रोखण्याच्या उपाययोजनांचा बोलाची कडी आणि बोलाचाच भातही पाहायला मिळतो. पण आंबेवाडी आणि चिखली गावांना महापुराचा अधिक फटका बसतो. याआधीही महापुरानं या गावांना वेढलं होतं. यावर्षीही या गावांना पुरानं वेढलं. याच गावात आता स्थलांतरित झालेले पूरग्रस्त नागरिक घराकडे परतत असून सध्या घरादाराची स्वच्छता करत आहेत. आंबेवाडी गावात राहणाऱ्या आळतेकर कुटुंबियांची आज पुराचं पाणी ओसरल्यावर साफसफाई करण्याची गडबड सुरू होती. त्यांना विचारलं, पूर आल्यावर नेमकं काय काय नुकसान झालं? यावर त्यांनी सगळीच म्हणजे आजची आणि या आधीच्या महापुराची कहाणी सांगितली.
एकदम पाणी वाढल्यानंतर मग पोरग्यानं धो धो पाऊस पडायला लागला. धो धो पाऊस पडताना ना मला गाडीवरनं घेऊन गेला. रेनकोट घातला, कधी घालत नाही पण घातला त्यानं. गाडीवर बसलो, पोतं घेतले, पोत्यातनं बी सगळं कपडे भिजलेत. मग आमच्या दिराच्या पोरानं बोलवलं होतं, त्याची बी एवढी एवढीशी खोली, मग त्यानं तिथं घेऊन गेला. आणि मग रात्री पाणी उतरते तोपर्यंत मम्मी चल म्हटला, पाणी आपण जरा हे धुऊया. मग आम्ही सगळेजण रात्री आलो आणि मला आणि यानं घालवला परत आणि सगळं धुवून काढलं. पूर्ण घरात पाजर फुटला होता, पाणी आलतं. म्हणजे पावसामुळे लयच हाल होते, काय सांगण्यासारखंच नाही, लय म्हणजे भरपूर हाल होते. मग ही पोरगं काय काय याला पवायला येत नव्हतं, न्यूजला आला असेल. जे जे पावत्याले माणसं आहेत ना त्यांनी घेऊन आले संतोषला आमच्या, आणि हिने घरात होतात ना, मग पप्पासाठी म्हणून हिने ऐकत नाहीत, येतच नाहीत. मग पप्पासाठी म्हणून संतोष आमचा पाण्यात आला, त्या पावत्याले माणसाने घेऊन आला. आणि मग ह्या दोघांनी पाणी आहे तोपर्यंत सगळे सफाई केली आणि आता चावीचं पाणी आलं ते आम्ही सगळे धुवून काढायला लागलो.
केवढं पाणी आलेलं काय?
पाणी इथपर्यंत आलं, हे इथपर्यंत आलेलं, पूर्ण घरात पाणी गेलत. आता ती सगळं सफाई केली म्हणून जरासं स्वच्छ वाटते, नाही तर ती किड मुंग्या संडासासनी बोळ घातलेल्या आम्ही, ती इटा विटा घातलेल्या आणि त्याच्यातनं एकदम असे बारके बारके सापासारखे ही ती सगळं ते काढल्यानंतर भास भास असे आलेत. मग ते आता सगळं पाण्यानं धुवून काढलं, भरपूर पाणी होतं, सगळे कपडे भिजलेले, मग ती ही केली, सगळे वाळवले बिळवले. आता पाणी आलं चावीचं म्हणून हे केलं, नाही तर प्रत्येक पाण्याच्या वेळेस लय हाल होते, लय म्हणजे अतिशय हाल होते. कुणाला वाटते यांचा बंगला यांच्यात काय पाणी येते, पण ती त्याची परिस्थिती त्यालाच माहीत. एक तर मागच्या वेळेस पुराच्या वेळेस ती बंगल्यावालीची मुंबईत परिस्थिती बेकार झालती, तेव्हा म्हटला पहिले ह्या बंगल्यातच जायचं म्हटला. ज्याची परिस्थिती म्हणजे वाटते झोपड्यावाल्यांनी ही आहे, पण तो बंगल्यावाल्यात आम्हाला येऊन आम्हाला त्याने पूरग्रस्ताचं धान्य बिन्य दिलते. मग सांगा लागला तर माझा पण बंगला मुंबईत आहे, खरं मला कोणी विचारलं नाही म्हणून मी पहिले तुमच्यात येतो म्हटलं, आणि त्याने आम्हाला मदत केली ती त्यावेळेस. अशी परिस्थिती होती. वाटतंय माणसाला बंगल्यावाल्या यांच्यात काय विचारायचं ना, आता पहिल्यांदाच तुम्ही आलासा असं वाटतेच ना, पण नाही, ज्याचं माहीत त्यांनाच माहीत आहे बंगल्यात किती हाल होते आणि काय होते. आणि सुनासनी घालून टाकलं आपापल्या माहेरासनी, हा दोघीसनी बी, आणि आम्ही तेवढं राहिलो. मी पण गेलतो, ही दोघंच राहिले होते, मला घेऊन आला हे. मग ते आम्ही सफाई ती केली. आता हे आता शिकाट ही होते, पाण्यानं पडते एकदम, म्हणून याला म्हटलं इथलं पोस बाबा, म्हटलं चिकाट होते तुळशीजवळ ते, आणि हाही जरा स्वच्छ पाणी ह्या टाक्या भरून ठेवल्या, मग असं केलं. मग नाही तर हाल लय अतिशय होते. कुठे जायचं एकदम पूर बीर आल्यानंतर. ह्यांच्या घरातनी पाणी आलतं, ह्यांच्या बी सैनाच्या ते हिथं ते सगळ्यांच्या इकडे तर सगळीकडे आलेच पाणी, पण ही शेवट होता ना, कोणाला वाटलं ह्यांच्यात नाही पाणी, पण आले पण.
2021ला काय परिस्थिती?
अरे बापरे, ते तर सांगण्यासारखीच नाही. 19ला आणि 21ला सांगण्यासारखीच नाही ते. सगळं घरात जेवढं साहित्य होतं सगळं बाहेर आणून टाकलं होतं. सगळं बा तर एवढं झालं, माझं दुकानाचं ते होतं सगळं पाक मात्र झालं, ते पोती भरून ठेवलेले सगळं सगळं आम्ही फेकून दिले, असं झालं. लय लय हाल होतंय, सांगण्यासारखंच नाही ते. आणि 19ला बी तसंच, आणि आता पण. तवा तर आम्हाला बोटीतनं नेलतं उचलून, मला पाठाचं मेडिकलमध्ये वाल्यांच्यात राहिलो होतो मी, मेडिकलवाल्यांनी उचलून असं त्या बोटीत बसले. मग आमचे मालक म्हटले सगळं घरदार जायला नको, अंशच बुडणार म्हणून दोघ जण थांबलीत आणि बोटवाला खाली उतरला आणि आमच्या संतोषला माझी मुलगी होती, आम्ही बोटीतनं मग आम्हाला नेलं. मी तर डोळं झाकलं तर फुल आला त्यावेळेस डोळं उघडलं. सद्गुरू हाय म्हटलं माझ्या पाठीशी. आणि तिथं उतरल्यानंतर म्हणजे पाणी नाही दिसल्यानंतर एवढं मनाला समाधान वाटलं, बरं वाटलं. सगळे आम्हाला गावातल्या लोकांनी म्हटलं म्हणजे बाहेर पडा म्हणा, पण एवढं येत नाही येत नाही. सकाळी बघतो एकदम पाणी. एकतर मला पाण्याची भीती वाटते, याला पवायला येत नाही, कुणालाच पवायला येत नाही. मग इथनं असं हळूहळू असं बोटीतनं मग नेलं आम्हाला, असं झालं.
नाव सांगा तुम्ही.
सुषमा प्रभाकर आळतेकर.
नेहमीची येई पावसाळा आणि कोल्हापुरात येई महापूर अशी अवस्था आता झाली आहे. पावसाळा जवळ आला की नागरिकांना महापुराची भीती वाटू लागते. आंबेवाडी गावातही पुराचं पाणी शिरल्यावर जनजीवन विस्कळीत होतं. घर पुराच्या पाण्यात बुडाल्यावर सगळंच पुन्हा सावरताना नागरिकांची दमछाकही होते. महापूर येणं कधी थांबेल हे काही सांगता येत नाही, पण त्यामुळे येणाऱ्या संकटाला सामोरं जाण्यासाठी मनाची तयारी करूनच आता पूरग्रस्त इथं राहतात. पण महापुरानं होणारं नुकसान मात्र त्रासदायक असतं हे इथं प्रत्येक वेळेस जाणवतं. Lokmat.comसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.